पंधरा वर्षापूर्वी शंभर कोटी रुपये खर्च करून या शहरामध्ये पाच सात वर्ष खोदकाम करून भूमिगत गटार योजनेचं काम करण्यात आलं होतं. आता त्या जुन्या भूमिगत गटार योजनेचं नव्वद टक्के काम झालं असं आम्हाला प्रशासनाकडून सांगण्यात येत होतं, पण आता नवीन पाचशे सहा कोटीचा भूमिगत गटार योजनेचं काम सुरू झालेलं आहे आणि जुन्या भूमिगत गटार योजनेचा आम्ही असं समजतो की आता दुःखद अंत झालेला आहे आणि आज या योजनेचा दफनविधी आम्ही या ठिकाणी केला आहे. चंद्रपूरकरांच्या तर्फे प्रतिकात्मक दफनविधी केलेला आहे. या गटार योजनेसोबतच्या आमच्या खूप चांगल्या वाईट आठवणी आहेत चंद्रपूरकरांच्या. अनेक चंद्रपूरकरांना जे लहान होते तेव्हा प्रौढ होते, तरुण होते, म्हातारे होते, त्यांना या गटार योजनेच्या खोदकामामुळे मानेचे त्रास झाले, मणकेचे त्रास झाले, श्वसनाचे आजार झाले, त्यांनी मोठा त्याग केला आणि नगरपालिकेचे पदाधिकारी अधिकारी यांना मात्र त्याच्यातून चांगला फायदाही झाला. प्रत्येकाला दीड दोन टक्के म्हणजे एक कोटी, कोणाला दोन कोटी असा लाभ झाला. त्यांची कुटुंब या योजनेतून उभी झाली आणि अशा या योजनेचा दुर्दैवी अंत आज झाला आहे. या ठिकाणी आम्ही मनपाचे आका आयुक्त तसेच त्यांचे आकाचे आका जिल्हा प्रशासनातले, आकाचे आका मनपा प्रशासनातले आणि चंद्रपूरचे स्थानिक लोकप्रतिनिधी आकाचे आका यांच्या उपस्थितीत आज हा दफनविधी आम्ही उरकला आहे. मी आम्हाला सर्वांना याचं दुःख आहे आणि या जुन्या भूमिगत गटार योजनेला शांती लाभो अशी मी प्रार्थना करतो. माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, संपूर्ण चंद्रपूरकरांतर्फे जुन्या भूमिगत गटार योजनेला मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.